जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज अचानक छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील पिसादेवी,आडगाव सरक व पाबळ तांडा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला भेट दिली. जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढत असून परीक्षेचे दिवस सुरू झाले आहे. अशा जिल्हा परिषदेचे कर्तव्यदक्ष मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना वेळात वेळ काढून विद्यार्थ्यांकडेही लक्ष देण्याच्या उद्देशाने आज अचानक छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील पाबळ तांडा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला अचानक भेट देऊन ऐन उन्हाळ्यात सुरुवातीला शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांचा ताप वाढला. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना हे ज्या गावात जातील तेथे पहिल्यांदा शाळेला भेट देतात. गावात गेल्यानंतर त्यांचा मुख्य कल विद्यार्थी आणि शाळेकडे असतो, हे आजही पुन्हा एकदा प्रतीत झाले. या अगोदरही त्यांनी ज्या ज्या गावात भेटी दिल्या त्या गावात ते हमखास शाळेत गेले आणि शाळेतील विद्यार्थ्यांसोबत गप्पा केल्या. जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रचंड हुशार असतात, त्यामुळे त्यांना आणखी मार्गदर्शनाची गरज असते. या उद्देशाने विकास मीना शाळेत जाऊन माहिती जाणून घेत असतात. जिल्हा परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून पदभार स्वीकारल्यापासून त्यांनी अचानकपणे प्राथमिक आरोग्य केंद्र, पशुवैद्यकीय दवाखाने, ग्रामपंचायत तसेच शाळा, अंगणवाडी मुद्दाहून भेटी दिल्या आहे. त्यामुळे आजच्या भेटीने परिसरात शिक्षक तसेच अन्य कार्यालयीन कर्मचाऱ्यांची धडधड मात्र नक्कीच वाढली होती. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.